गूळ खोबऱ्याची खमंग पोळी, गोड, कुरकुरीत आणि तोंडात विरघळणारी एक स्वादिष्ट डिश. कर्नाटक स्पेशल अशी ही पंधरा दिवस टिकणारी खमंग पोळी कशी करायची ते आज आपण बघूया. त्यासाठी मी इथे ओलं खोबरं चार वाट्या घेत आहे. गणपती उत्सवात आपण बऱ्या बाप्पासाठी वेगवेगळे पदार्थ शोधत असतो. नारळाचा वेगळा पदार्थ म्हणून प्रसादाला नारळाची पोळी तुम्ही नक्की करू शकता. आता आपण इथे चार वाट्या खोबऱ्याला एक वाटी साईसकट दूध घेतलेलं आहे आणि हे सगळं मिश्रण छानपैकी मिक्सरला बारीक वाटून घेऊया. साधारण चार वाट्या खोबऱ्याला आपण पाऊण पट म्हणजे तीन वाट्या किसून घेतलेला गूळ त्यात घातलेला आहे आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. नारळाचे गोड पदार्थ म्हणून नारळाची बर्फी, लाडू, भात असे अनेक प्रकार केले जातात, पण नारळाची गोड पोळी सुद्धा करता येते हे आपल्याला माहिती आहे का? गणपती उत्सवात ही नक्की ट्राय करून बघा. केवळ बाप्पासाठीच नाही तर लहान मुलांना देखील पौष्टिक खाऊ म्हणून तुम्ही डब्याला देखील ही देऊ शकता. सकाळच्या नाश्त्याला नेहमीच्या पदार्थांपेक्षा वेगळा आणि पौष्टिक पर्याय म्हणूनही तुम्ही ही नारळाची पोळी करू शकता. आता इथे तुम्ही बघू शकता आपलं गूळ बऱ्यापैकी विरघळलेला आहे आणि आपण ह्या मिश्रणात दूध घातल्यामुळे आपलं हे मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आहे. आपण मिश्रण छानपैकी घट्ट करून घेणार आहोत. जसं आपण मोदकाला सारण शिजवून घेतो त्याच प्रमाणात इथे आपण हे शिजवून घेणार आहोत. थोडीशी वेलची पावडर आणि थोडी जायफळ पावडरही मी यात घातलेली आहे. गूळ असल्यामुळे जायफळ घातल्याने त्याला छान असा स्वाद येतो. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही ह्यात केशराचा देखील वापर करू शकता आणि अजून एखादा फ्लेवर ॲड करायचा असेल तर तुम्ही ह्यात गुलकंद देखील घालू शकता. आता आपलं मिश्रण पूर्णपणे आटलेलं आहे. आपण त्यात एक चमचा तूप घालून घेऊया. हे तूप घालताना आपण गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि हे सगळं मिश्रण एकदा घोटून घेऊया. मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊया. तोपर्यंत पोळीसाठी लागणारी पारी करूया. दोन वाट्या कणिक, अर्धी वाटी मैदा आणि अर्धी वाटी बारीक रवा आणि ह्यात आपण किंचितसं मीठही घालून घेणार आहोत. आता हे सगळं मिश्रण छानपैकी मिक्स करूया.
आणि त्यात मोहन म्हणून आपण कच्चं तेलच घालणार आहोत. तर ह्या तीन वाटी प्रमाणाला अर्धी वाटी आपण तेल घालून घेणार आहोत. दोन वाट्या कणिक, अर्धी वाटी मैदा आणि अर्धी वाटी बारीक रवा. ह्याला आपण अर्धी वाटी तेल घातलेलं आहे. हे तेल पूर्णपणे पिठाला चोळून घेऊया. त्याचा असा मुटका झाला पाहिजे, छान सगळीकडे हे तेल लागलं पाहिजे, जेणेकरून आपल्या पोळ्या खुसखुशीत होतील. आणि नंतर आपण जसं नॉर्मल पोळीला पीठ भिजवतो तसंच थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. जास्त तिंबवणार नाही आहोत. पुरणपोळीला भिजवता तसा पीठ भिजवू नये. आता आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही. आपण हे मुरण्यासाठी साधारण पंधरा ते वीस मिनिटं ठेवून देऊया. तोपर्यंत आपलं सारणही गार होईल. साधारण अर्धा तास झालेला आहे. आपलं पीठ छान मुरलेलं आहे. आता आपण त्याच्या पोळ्या करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक छोटा गोळा घेतेय. त्याचप्रमाणे सारणाचा देखील एक छोटा गोळा करून घेते. आणि ह्या पिठाची अशी खोलगट वाटी करून आपण त्यात सारणाचा गोळा घालून ती वाटी बंद करून परत त्याचा एक गोळा तयार करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण हे सारण पिठात घालून घेतलेलं आहे. जर काही एक्सेस पीठ असेल तर ते काढून घ्यायचं आणि गोळा तयार करून घ्यायचा. आता ही पोळी पोळपाटाला चिकटू नये म्हणून आपण ह्या पोळ्या तांदळाच्या पिठीवर लाटणार आहोत. छान आपला हा गोळा तयार झालेला आहे. पोळपाटावर तांदळाची पिठीही घालून घेतलेली आहे. तांदळाच्या पिठीमुळे पोळी पटकन सरकते आणि पोळपाटाला चिकटत नाही. छानपैकी अशी पातळ सगळ्या बाजूनी आपण ती लाटून घेणार आहोत.
एक टीप तुमच्यासाठी खास, जर का तुम्हाला तुमचं सारण ओलं वाटत असेल, एखादा कड कमी काढायचा राहिला असेल आणि तुम्हाला वेळ नसेल कड काढण्यासाठी, तर झटपट सारण घट्ट होण्यासाठी तुम्ही त्यात खारीक पावडर देखील ॲड करू शकता. आता आपली पोळी छानपैकी लाटून झालेली आहे. आपण ती तव्यावरती भाजून घेऊया. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवणार आहोत. दोन्ही साईडनी छान अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण ही पोळी भाजून घेऊया. काहीतरी वेगळं आणि गोड खाण्याची तल्लफ आली असेल तर लगेचच बनवा गूळ खोबऱ्याची तोंडात विरघळणारी मऊशार पोळी. आता आपली ही एका बाजूने भाजून झालेली आहे. सुंदर असा रंग देखील आलेला आहे त्याला. तुम्ही पीठ भिजवताना त्याच्यात किंचितशी हळद देखील वापरू शकता. तर अशा प्रकारे आपली ही गूळ खोबऱ्याची पोळी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही ती तुपासोबत सर्व करू शकता. हे बघा, ही पोळी साधारण पंधरा दिवस अशीच बाहेर टिकते. जरी आपण यात खोबऱ्याचा वापर केला असेल तरी ते शिजवून घेतलेलं असल्यामुळे ती बाहेर छान टिकते. तर ह्या गणपतीत नारळाचा वेगळा पदार्थ म्हणून प्रसादाला नारळाची पोळी नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.